अगदी खुसखुशीत आणि मऊ अशा पोळ्या आजच्या झालेल्या आहेत. करायला खूप सोपी पद्धत आज मी सांगणार आहे आणि मैदा अजिबात वापरला गेलेला नाही. गव्हाच्या पिठामध्येच ह्या गुळाच्या पोळ्या मी केलेल्या आहेत. गव्हाच्या पिठात थोडंसं थंडच तेल मी घेतलं मऊ होण्यासाठी, दोन तीन चमचे तेल घेतलं आणि हे पीठ मळून घेतलं चांगलं. पीठ अगदी घट्ट पण नाही मळायचं आणि खूप असं सैलसर पण नाही मळायचं, असं हे पीठ असं मळून घेतलं आणि आता हे दोन ते तीन तास मी ते भिजत ठेवणार आहे. पीठ चांगलं भिजल्याशिवाय पोळी येत नाही. कोणतीही पोळी चांगली येण्यासाठी पीठ आधी भिजावंच लागतंय. आता सारणाची तयारी करूया. एक वाटी तीळ मी घेतलेला आहे, हे गावरान तीळ आहे आहे तर ते मी चांगलं भाजून घेतलं. थंड झाल्यावर आता हे मिक्सरला लावून वाटून घेणार. मिक्सरला अगदी काही बारीक पूड नाही करायची, भरट अशी पूड त्याची केली, तुम्ही आता बघू शकता. आता मी एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतले. तुम्हाला गूळ कमी आवडत असेल गोड तर तुम्ही कमी घालू शकता. मी एक वाटी गूळ बरोबर घेतलं तिळाबरोबर. आता हे मिश्रण थोडं चमच्यानं हलवून घेऊया, ख-, खालचं तीळ वरती काढूया आणि आता परत हे मिक्सरला लावून घेते. त्यामध्ये दोन वेलची सोलून घातलेल्या आहेत मी. आता हे मिक्सरला लावून एकजीव करायचा आहे. गूळ मिक्सरमध्येच तो बारीक करून घ्यायचा, तिळाबरोबर एकजीव करून घ्यायचा. आता हे बघितलं बारीक केलं पण थोडेसे खडे राहिलेत आणि एकदा मी मिक्सरला लावून घेते. आता बघा हे छान मिश्रण आपलं तयार झालंय, छान झालंय पुरण तयार, बेस्टच. आता हे बाजूला ठेवूया. आता ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच्या अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि दोन चमचे तुपात हे बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगदी खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जसं आपण लाडवाला वगैरे भाजतो तसंच भाजायचं आहे. बेसन चांगला भाजला की छानच वास येतोय. आता हे छानसं बेसन भाजून घेतलं, खाली काढून घेऊया थंड करायसाठी. आता एका बाउलमध्ये घेतलं मी बेसन घेतलं आणि आता हे तीळ आणि गुळाचं कूट पण त्यामध्ये घालून घेतलं सगळं. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे हलवून. हातानेच हलवून घ्यायचं, कारण हातानेच एकजीव केलेलं खरं तर चांगलं होतं, मिक्स होतं चांगलं ते. असा हा गोळा तयार होईपर्यंत एकजीव करायचं. किती छान तयार झालाय बघा गोळा, खूप छान पुरण तयार झालंय. आता हे बाजूला ठेवूया आणि आपली कणिक बघूया. कणिक आपली छान भिजली, मी मर्दून पण ठेवले, त्याच्या थोड्या मी लंचसाठी चपात्या पण केलेत, त्यामुळे ते त्यावेळी मी मर्दून घेतले होते चांगले. आता हे छान कणिक तयार झालेली आहे. आता त्याचा एक गोळा काढूया आणि तो असा पिठात बुडवून घ्यायचा आणि त्याची वाटी तयार करायची. ही अशा पद्धतीनं वाटी तयार करायची.
आणि त्यामध्ये बसेल तेवढं सारण घालायचं. सारण भरपूर घालायचं. सारण असं गट्टा करून नाही घालायचं, सुटसुटीत मोकळं मोकळं सारण घालायचं. मोकळं मोकळं सारण घातलं तर ते सगळीकडे पसरतं. असा गोळा आता तयार झाला. असे थापून घेऊया हातावरती. सारण सगळीकडे पसरून घेऊया पूर्ण. आता एकदा सारण पसरली की हलक्या हाताने लाटून घ्यायचं. अगदी थोडंसंच असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. ही पोळी आपली तयार आहे. तव्यावरती भाजून घेऊया. काही जण पोळी कोरडीच भाजतात आणि वरून तूप लावून खातात, पण तूप लावून भाजलेली पोळी खरंच छान दिसते आणि खायला पण चवीला लागते. तर मला अशी आवडते आमच्या घरी पोळी, ही तूप लावूनच भाजली जाते. किती छान फुगले बघा पोळी. खूप छान पोळ्या तयार होतात आणि करायची पद्धत अगदी सोपी आहे, तुम्ही निश्चित करा. अगदी सुटसुटीत आहे. त्यात कुठेही मै मी मैदा वापरलेला नाही, तरीसुद्धा किती छान आणि सुंदर पोळ्या तयार झालेल्या आहेत. अजिबात फुटलेल्या नाहीत किंवा कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही. ह्या अशा सुटसुटीत आणि सुंदर पोळ्या करून बघा. कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला पाहत राहा, शेअर करा. धन्यवाद.